आज एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत प्रकल्प दिंडोरी उमराळे यांच्या मार्गदर्शनाखाली कसबे वणी येथे सर्व अंगणवाडी केंद्रात राष्ट्रीय बेटी बचाव बेटी पढाओ अभियान राबविण्यात आले. यावेळी कोळीवाडा 1 अंगणवाडी वणी येथे बेटी बचाव बेटी पढाओ दिवस साजरा करण्यात आला. यावेळी अंगणवाडी सेविका अनिता जाधव यांनी बेटी बचाव बेटी पढाओ या संकल्पनेचा वचन वाचन केली व स्त्री भ्रूणहत्या थांबली पाहिजे, मुलींचे शिक्षण व रक्षण कसे करावे याची माहिती देण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, बालक, पालक उपस्थित होते व सर्व अंगणवाडी सेविका नंदाताई गांगुर्डे, अलका आहेर, रेखा पंडित, अरुणा दुसाने, हुसैना शेख, स्वाती झोटिंग व अंगणवाडी मदतनीस उपस्थित होते. Girna varta प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.